नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 3 सोडवत आहोत. त्यामध्ये आपण 16 उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आज आपण त्या पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. चॅनलला लाईक आणि शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक 17 बघा काय आहे. शेजारी दिलेल्या आकृतीत जीवा EF समांतर जीवा GH, तर सिद्ध करा जीवा GE किंवा EG एकरूप जीवा FH. पुढे दिलेल्या सिद्धतेतील रिकाम्या जागा भरा आणि सिद्धता लिहा. आता या प्रश्नामध्ये तुम्हाला ही एक वर्तुळ दिसतंय, त्यामध्ये एक EFGH या नावाचा हा एक चौकोन दिसतोय. HG हा काय आहे, एक चौकोन आहे. तो कसा चौकोन आहे तर तो चक्रीय चौकोन आहे, कारण त्याचे चारही बिंदू ज्या त्या चौकोनाचे आहेत ते कसे आहेत, या वर्तुळावरती आहेत. आणि त्यांनी काय सांगितलंय, जीवा EF ही काय आहे, एकरूप जीवा GH आहे आणि जीवा EG आणि जीवा FH या काय आहेत, एकरूप आहेत असं त्यांनी सिद्ध करायला सांगितलेलं आहे. आणि पुस्तकामध्ये इथे एक सिद्धता त्यांनी दिलेली आपल्याला लिहून, त्यामध्ये काही रिकाम्या जागा ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला भरायच्या आहेत. आता सिद्धता लिहिताना आता पक्षसाध्य तर तुम्हाला माहिती आहे, पण पुस्तकात त्यांनी आपल्याला फक्त सिद्धता विचारली तर आपण पण फक्त सिद्धता लिहायची. मग सिद्धता काय आहे, रेख GF काढला, म्हणजे हे दोन बिंदू काय केले, GF जोडले. आता चक्रीय चौकोनाचं प्रमेय तुम्हाला माहीतच आहे की चक्रीय चौकोनामध्ये जे समोरासमोरील कोन असतात ते काय असतात, एकमेकांचे, म्हणजे त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असते, 180 असते, म्हणजेच ते एकमेकांचे पूरक कोन असतात. म्हणून मग आता काय आपण म्हणू शकतो तर कोन EFG बरोबर कोन FGH, म्हणजे हा कोन आणि हा कोन, हे कोन कसे आहेत. आता हे रेषामुळे ते कसे झाले, हा कोन असा, हा काय झाला इथे झेड तयार झाला, म्हणजेच हा काय झाले व्युत्क्रम कोन तयार झाले. हा F कोन आणि हा G कोन हे काय झाले, व्युत्क्रम कोन झाले रेषेच्या मुळे, म्हणून आपण ते इथे कारण लिहिलं. म्हणून EFG बरोबर काय आहे, आता EFGच्या समोरचा कंस कुठला आहे, F कोनासमोरचा कंस कुठला आहे, हा EG कंस आहे. मग तो कसा असणार आहे तर ह्या हा जो EFG कसा असणार आहे, हा एफ कोन ह्या कंसाच्या मापाच्या निम्मा असणार आहे. म्हणून मग कोन EFG बरोबर 1/2 माप कंस EG, का तर आंतरलिखित कोणाचे प्रमेय. आता कोन FGH, FGH, तर ह्या जी कोणासमोरचा कंस कुठला आहे? FH. म्हणून FGH कोन FGH बरोबर 1/2 माप कंस FH, आंतरलिखित कोणाचे प्रमेय. म्हणून माप कंस EG बरोबर माप कंस FH, म्हणजे हा माप कंस EG आणि हा माप कंस FH हे काय आहेत? समान आहेत. कशावरून आपण म्हणतोय तर विधान क्रमांक 1, 2 आणि हे 3 हे जे विधान आहे त्याच्यावरून आपण म्हणतोय. म्हणून मग आता आपण काय म्हणू शकतो की जीवा EG म्हणजे ही जीवा EG एकरूप जीवा FH, जीवा EG एकरूप जीवा FH, का तर एकरूप कंसाच्या संगत जीवा एकरूप असतात. एकरूप जीवांच्या संगत जीवा म्हणजे ह्या EG कंस, ह्या EG जीवेचा कंस कोणता आहे? हा EG कंस. हा FH जीवेचा संगत कंस कोणता आहे? हा FH कंस. म्हणून ते काय झाले? एकरूप जीवांचे एकरूप कंसांच्या एकरूप जीवा, म्हणून एकरूप कंसांचे संगत जीवा एकरूप असतात. यावरून हा प्रश्न आपण सोडवलेला आहे.